गोष्ट, माझ्या आजूबाजूला जे चाळीस ते पन्नास विद्यार्थी त्यांची रिॲक्शन काय असेल, ही वस्तुस्थिती आज आहे. आणि त्यामुळे आपले मुलं जिज्ञासू वृत्तीचे नाही. मुलांची जिज्ञासू वृत्ती मारून टाकायचं काम कुठं ना कुठं तर मी एक लक्षात घ्या, मी शंभर टक्के म्हणत नाही, शंभर टक्के म्हणत नाही, विद्यार्थ्यांची जिज्ञासू वृत्ती ज्या वयामध्ये उत्पन्न होत असते त्याच ठिकाणी दाबून ठेवण्याचं काम आपण कुठं तरी कधी ना कधीतरी करत आलेलो आहे. बघा, शिक्षक शिकवतो, शिक्षकांची धारणा असते की वर्गामध्ये एकदम पिन ड्रॉप सायलन्स वातावरण राहतं. अचानक एखादा मुलगा उभा राहतो, त्या धड्याशी किंवा त्या घटकाशी किंवा त्या ओळीशी रिलेटेड त्याला काहीतरी आठवतो, तो लगेच बोलायला प्रयत्न करतो, तेव्हा शिक्षकाची रिएक्शन काय असते आठवतं.
ए गप बस.
प्रचंड राग येतो आणि तू गप्प बस आता, नाही तर फटके दे. आपण त्या मुलाची जिज्ञासू वृत्ती तिथंच मारून टाकली.
नंतर विचार.
येस,
त्याला म्हणायचं तू नंतर विचार.
पण त्यावेळेस आपलं काय असतं, धडा शिकवताना दरवाजा जरी वाजला तरी शिक्षकाला राग येतो. वस्तुस्थिती मला पण येतो, कारण आपण एक मौसम पकडलेला असतो आपल्या गाडीने, आपल्याला असं वाटतं की कोणी डिस्टर्ब केलं नाही पाहिजे. येस, शंभर टक्के खरं. पण मला सांगा की वर्गामधल्या साठ मुलांमध्ये रोज कुठं ना कुठं कधी ना कधीतरी जिज्ञासू वृत्ती तयार होते, त्याला ती व्यक्त व्हायचं व्यासपीठ म्हणजे आपला वर्ग असतो आणि तिथंच आपण तो कुठंतरी मागं पडत जातो. म्हणून आपल्या देशामध्ये शास्त्रज्ञ होण्याचं प्रमाण फार कमी आहे. जगामध्ये आज अमेरिका, चीन, जर्मनी, जपान, ऑस्ट्रेलिया सगळ्यात जास्त शास्त्रज्ञ असलेले देश, आणि या देशांच्या यादीमध्ये येण्यासाठी तुमच्या देशामध्ये किमान शंभर शास्त्रज्ञ निर्माण झाले पाहिजे अशी अट आहे. एकट्या अमेरिकेचे तीन हजार शास्त्रज्ञ आहेत, त्या तीन हजारांच्या यादीमध्ये आपल्या देशामध्ये फक्त दहा शास्त्रज्ञ आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि आपण विकसित देशाचं स्वप्न बघतोय सर.
सर एक.